शाळा चालू होत आहेत, मग मुलांच्या डब्याला दररोज वेगवेगळं काय द्यायचं ते पौष्टिक तर असावंच, पण त्याचसोबत चटपटीत पण हवं, जेणेकरून मुलं डबा संपवून घरी आणतील. हा प्रश्न नेहमीच आईला सतावत असतो. मग आज आपण अशीच रेसिपी घेऊन आलेलो आहोत. गव्हाच्या पिठाचे पॅटीस बनवणार आहोत, त्यासोबत पौष्टिक हेल्दी असं सारण बनवलेलं आहे. भरपूर साऱ्या भाज्या आणि पनीर घालून तुम्ही हा पदार्थ नक्कीच मुलांना बनवून देऊ शकता. मुलं डबा संपवूनच घरी आणणार आणि घरी आल्यानंतर म्हणणार, आई उद्याही हेच बनवून दे गं डब्याला. खूप टेस्टी लागतं चवीला आणि सकाळच्या गडबडीमध्ये एक 5 ते 10 मिनिटात बनवून तयार होतं, जर का तुमची पूर्वतयारी असेल तर. तर चला बघूया पूर्वतयारी काय करायची. आपल्या ज्या भाज्या आहेत त्या आपण रात्रीच कट करून ठेवायच्या आहेत, म्हणजे सकाळी आपल्याला पटकन डबा बनवता येईल. इथे बघू शकता पनीर, गाजर आणि टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. फक्त आपल्याला कांदा सकाळी सकाळी ताजा कट करायचा आहे, तो रात्री अजिबात चिरून ठेवायचा नाही, नाहीतर कांद्याचा वास येतो. इथे बघू शकता एकदम बारीक चिरायचा आहे, म्हणजे मुलांच्या डब्यातून खाताना खाली वगैरे भाज्या सांडणार नाहीत. इथे बघू शकता ही कणिक आहे, ही कणिकसुद्धा तुम्ही रात्रीच मळून ठेवू शकता आणि सकाळी पटकन याची एक पोळी लाटून घेऊ शकता. मुलांच्या डब्यासाठी बनवतो त्यामुळे एकदम कमी तेलाचा वापर करतोय. कढईमध्ये पाव चमचा तेल टाकून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाव चमचा जिऱ्याची फोडणी देऊन घ्यायची आहे. एक बारीक चिरलेला जो आपला कांदा आहे तो कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्तही आपल्याला गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचा नाही आहे. त्यानंतर याच्यामध्ये गाजर आणि टोमॅटो घालून अर्धा ते 1 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, मीठही घालून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण वरतून पाणी असं शिंपडून एक 5 मिनटं वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून जे आपलं गाजर आणि टोमॅटो आहे ते एकदम असं मऊ होईल आणि मुलांना खाताना वगैरे भाज्या कच्च्या लागणार नाहीत किंवा करकर होणार नाही. एक 5 मिनटं वाफ काढून घेतल्यानंतरून सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. हलक्याशा मऊ झालेल्या आहेत आपल्या भाज्या. मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मॅगी मसाला घालणार आहोत. मुलांना मॅगी वगैरे असे पदार्थ खूप आवडतात आणि मॅगी मसाल्याने चवही खूप छान येते, त्यामुळे मॅगी मसाला नक्की घाला. त्यानंतर पाव चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे. मुलं जर का तिखट खात नसेल तर चिली फ्लेक्स कॅन्सल केलं तरीही चालेल, अगदी ऑप्शनल आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण जे 100 ग्रॅम पनीर घेतलेलं होतं बारीक चिरून ते घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे जे पनीरमधलं मॉइश्चर आहे ते एकदम निघून जातं. इथे बघू शकता पाव चमचा कश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, अगदी ऑप्शनल आहे, मी फक्त कलरसाठी टाकलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं जे मॅशर आहे त्या मॅशरने मिक्स करायचं आहे, म्हणजे आपल्या ज्या भाज्या आणि पनीर आहे ते पूर्णपणे एकजीव होईल आणि खाताना ह्याची टेस्ट आणखीनच वाढेल. मॅश करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला अर्धा ते 1 मिनटं फुल गॅसवरती परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, आपलं जे पनीरमधलं मॉइश्चर आहे ते रिलीज होईल आणि आपलं जे सारण आहे ते एकदम सुटसुटीत होईल. इथे बघू शकता सारण एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. कसं सुटसुटीत आपलं सारण झालेलं आहे. आपण जसं चपातीसाठी एक पोळी लाटतो तशीच मी पोळी लाटून घेतलेली आहे.
पीठ वगैरे लावून, तेल लावून, जशी आपण घडीची पोळी बनवतो तशी चाकूच्या सहाय्याने या पद्धतीने याचे 4 भाग करून घ्यायचे आहेत एकसारखे. त्यानंतरून एका भागाला आपण टोमॅटो केचप लावून घेणार आहोत. टोमॅटो केचपने जे आपलं सारण आहे ते आपल्या पॅटीसला चिकटून राहील आणि याची टेस्टही आणखीनच वाढेल. इथे बघू शकता एका स्लाइसमध्ये जे चपातीचं आहे त्याच्यामध्ये मी 3 चमचे सारण घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं हाताने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. चपाती जशी लहान मोठी आहे त्यानुसार सारण कमी जास्त लागू शकतं. त्यानंतरून पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि आपल्या कडा ज्या आहेत त्या ओलसर करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही याला हवा तो शेप देऊ शकता. इथे बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी या पद्धतीने गोल असा किंवा आपण त्रिकोणी म्हणू शकतो असा शेप दिलेला आहे. तुम्ही मुलांच्या आवडीनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार कोणत्याही आकारामध्ये बनवलं तरीही चालेल, पण टेस्ट मात्र एक नंबर लागते. चला तर मग मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला जर का आवडली असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मात्र नक्की सांगा ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. इथे बघू शकता दुसरे जे मी स्लाइस आहे ते याच पद्धतीने केचप लावून ग्रीस केलं होतं. त्यानंतर याच्यामध्ये सारण घालून हा असा छोटासा समोसाचा शेप देऊन घेतलेला होता. अगदी पटकन बनवून तयार होतात. बघू शकता किती मस्त दिसतोय आणि मुलं अगदी लगेच अट्रॅक्ट होतील याच्याकडे आणि खातील सुद्धा नक्की. याच पद्धतीने मी सगळे पॅटीस तयार करून घेतलेले होते आणि एका प्लेटमध्ये ठेवलेले होते. प्लेटमध्ये ठेवताना खाली थोडंसं पीठ असं भुरभुरायचं आहे आणि त्यावरती हे आपले पॅटीस ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे हे प्लेटला चिकटणार नाही किंवा आपलं सारण जे आहे ते अजिबात बाहेर येणार नाही. बघू शकता हलकंसं एका बाजूने पीठ लागलेलं आहे. आपण याला शॅलो फ्राय करून घेणार आहोत. इथे बघू शकता पॅनमध्ये 2 पळी फक्त मी तेल गरम करत ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये या पद्धतीने जे आपले पॅटीस आहेत ते सोडून घ्यायचे आहेत. पॅटीस सोडताना जो आपण कडा दुमडलेला होता तो खालचा भाग आपल्याला सुरुवातीला तेलामध्ये घालायचा आहे, म्हणजे जे आपले पॅटीस आहेत ते अजिबात चिकटणार वगैरे नाही. त्यानंतरून 1-2 मिनटं फ्राय केल्यानंतरून पलटी करून घ्यायचा आहे. बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. जास्त वेळ लागत नाही याला फ्राय करायला, अगदी 2 मिनटामध्ये फ्राय करून होतं हे आपलं पॅटीस. बघू शकता तेल थोडंसं कमी आहे त्यामुळे थोडंसं चिकटलेलं आहे. तेल जर का कमी होत असेल तर या पद्धतीने मी पॅन जे आहे ते आपलं हलवून व्यवस्थित सगळे पॅटीस फ्राय करून घेऊ शकता. मुलांसाठी बनवतोय म्हणून कमी तेलामध्ये शॅलो फ्राय केलेला आहे. तुम्ही जर का नाश्त्यासाठी वगैरे बनवत असाल, तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही फ्रायसुद्धा करू शकता तेलामध्ये. इथे बघू शकता मस्तपैकी आपला दोन्ही बाजूनी कलर आलेला आहे. 2 ते 2.5 मिनिटांमध्ये हे पॅटीस आपले शॅलो फ्राय करून होतात. मस्तपैकी कलर आलेला आहे. आपण हे सगळे पॅटीस टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहेत, म्हणजे जे एक्स्ट्राचं ऑइल आहे ते निघून जाईल. मस्तपैकी आपले सगळे पॅटीस तयार झालेले आहेत. दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत. म्हणूनच खाण्याचा मोह आवरणार नाही. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देत असाल तर टोमॅटो केचपसोबत दिलं तरीही चालेल किंवा असेच दिले तरीही चालेल. आतलं सारण ओलसर असल्यामुळे खाताना घास वगैरे बसत नाहीत. चवीला खूप छान लागतं. एक 3 ते 4 पॅटीसमध्येच मुलांचं पोट भरेल एवढे पौष्टिक आहेत आपले हे पॅटीस. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा, खूप खूप सुंदर लागतात. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.